dhule जिल्ह्यात 5 विधानसभा निवडणुकांसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यात dhule शहर, dhule ग्रामीण, शिंदखेडा, शिरपूर आणि साक्री या 5 मतदारसंघांचा समावेश आहे. साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा या निकालांचे अंदाज जवळजवळ जनतेने बांधलेच आहेत. मात्र प्रामुख्याने dhule जिल्ह्याला dhule शहर आणि dhule ग्रामीण मतदारसंघाच्या निकालाची प्रचंड उत्सुकता आहे. त्या दृष्टीनेच 20 नोव्हेंबर रोजी मतदान संपल्यापासून या दोन्हीही मतदारसंघांच्या निकालांविषयी जोरदार चर्चा झडत असून त्यानुसार निकालांचे अंदाज बांधले जात आहेत. dhule ग्रामीण मतदारसंघातून विद्यमान आमदार कुणाल पाटील हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. कुणाल बाबांसमोर भाजपा महायुतीतर्फे ram_bhadane यांनी आपल्या भाजपाच्या टीमच्या जोरावर प्रचारात जबरदस्त आव्हान निर्माण करून मतदारसंघात धुराळा उडविला आहे. तर हिलाल माळी यांनी shivsena_ubatha पक्षाचा राजीनामा देऊन dhule ग्रामीणमध्ये पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेऊन आपलं अस्तित्व दाखविण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. वरवर पाहता कुणाल बाबाच विजयाची हॅट्रिक साधतील अशी मतदारसंघात जरी चर्चा होत असली तरी भाजपाचे ram_bhadane यांनी प्रचारात दाखविलेला मोठा जोर, सभा आणि रॅलींना जमविलेली मोठ्या प्रमाणावर गर्दी या बळावर कुणाल पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान त्यांनी निर्माण केलं आहे, हे दुर्लक्ष करून चालणार नाही. तर ग्रामीणमध्ये हिलाल माळींनी देखील प्रचारात आपला प्रभाव दाखवून दिल्यानं माळी हे निकालाचं गणित बिघडवू शकण्यात यशस्वी होतील का अशी देखील चर्चा आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांना खुश करण्याची मोठी स्पर्धा dhule ग्रामीण मतदारसंघात लागली होती. त्यामुळे कोणत्या गावातील जनता कोणाच्या पाठीशी आहे याची तुलना गेल्या 2 दिवसांपासून सुरू आहे. या तुलनात्मक चर्चेतूनच dhule ग्रामीणच्या निकालाचा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे कुणाल पाटील विजयाची हॅट्रिक साधतील की त्यांच्या विजय रथाला मोगरी लावून ram_bhadane कमळ फुलवितील याची गावोगावी उत्सुकता शिगेला पोचली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.